नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आगामी भागात आपण पाहणार आहोत की मानिनी जीवा व नंदिनीकडे पाहत विचार करत असते. पार्थ आणि काव्याची जोडी अशी का झाली नाही, त्यांच्यामध्ये प्रेम का वाढीचं लागलं नाही असा ती विचार करत असते. त्यानंतर आपण पाहतो मानिनी ही नंदिनीला विचारते, नंदिनी, काव्या तुझी बहीण आहे आणि तुझी बहीण म्हणून ती तुझ्यासोबत सर्व गोष्टी शेअर करतच असेल. आणि तेव्हा नंदिनीला देखील विचारामध्ये पडते आणि ती मानिनीला विचारते, परंतु काकू आज तुम्ही असे का प्रश्न विचारत आहात? तर इकडे आपण पाहतो त्या जीवा हा भास्करकडे गेलेला असतो आणि तो त्याच्यापुढे हात जोडून विनवणी करतो, तेच मी तुमच्याकडे विनवणी करतो की आनंद निवासची रील तुम्ही कॅन्सल करा. आणि त्यावेळेस तो भास्कर हा ऐकायला तयार नसतो. तर इकडे आपण पाहतो काव्याचा शोध घेऊन पार्थ थकलेला असतो आणि त्याला काव्या ही कुठेच भेटत नाही. तेव्हा मानिनी ही पार्थला प्रश्न विचारते, काय झालं पार्थ, कुठे गेला होतास, काव्याला शोधायला गेला होतास का? तेव्हा पार्थ देखील उत्तर देतो, हा आई, काव्याला शोधायला गेलो होतो, परंतु काव्याचा पत्ता कुठेच लागला नाही. आणि तो मानिनीला प्रश्न विचारतो, ती कुठे गेली असेल? आणि तेव्हा दोघेही विचारामध्ये पडलेले असतात. आता येणाऱ्या भागामध्ये पार्थ काव्याला पुन्हा घरी घेऊन येणार का हे पाहणं अतिशय रोचक ठरणार आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.